पावसामुळे फुगलेले दरवाजे? हे ५ सोपे घरगुती जुगाड करून काही मिनिटात मोकळे करा. पावसाळा जवळ आला की सगळ्यांच्या मनात एक वेगळीच ऊब तयार होते. हातात गरमागरम चहा, ताज्या भजीचा वास आणि खिडकीबाहेर रिमझिम पाऊस, हे चित्र कोणाला नको असतं? पण प्रत्यक्षात घरातल्या रोजच्या कामांच्या गर्दीत, कोपऱ्यात जमून राहिलेल्या ओलसरपणात,
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
अचानक बिघडलेल्या वस्तूंमध्ये आणि पावसामुळे वाढलेल्या त्रासात ही मजा हरवून जाते. पावसाळ्यात येणाऱ्या अडचणी माणसाच्या स्थितीवरही अवलंबून राहत नाहीत. साध्या चाळीत राहणाऱ्या लोकांच्या घरात जे त्रास दिसतात तेच श्रीमंतांच्या बंगल्या किंवा मोठ्या टॉवरमध्ये राहत असलेल्या लोकांच्या घरातही दिसतात. भिंती सुकत नाहीत, फरशी चिकट बनते, कपडे कधीच कोरडे होत नाहीत आणि दरवाजे खिडक्या तर पावसात इतक्या फुगतात की उघडतानाच राग चढतो. फरक फक्त एवढाच असतो की कोणाच्या घरी समस्या जरा जास्त दिसते, कोणाच्या घरी जरा कमी. भारतीयांचं एक वैशिष्ट्य म्हणजे कोणताही प्रश्न आला की त्यातून मार्ग शोधून काढण्याची कला त्यांच्यात असते. म्हणूनच पावसाळ्याचे हे त्रास कमी करण्यासाठी अनेक जण वेगवेगळे उपायही करत असतात. त्यातलाच एक मोठा त्रास म्हणजे लाकडी दरवाजे आणि खिडक्यांचे चौकटी पावसाच्या ओलसरपणामुळे फुगणे. पावसाचे पाणी हवेतून ओल खेचून लाकडात शोषले जाते आणि संपूर्ण दरवाजाची जाडी वाढल्यासारखी वाटते. परिणामी दरवाजे उघडणे बंद करणे कठीण होते. कधीकधी तर कड्या कर्कश आवाज करतात, चौकटीला दाब बसतो आणि सतत दार ढकलावे लागल्यामुळे घरातली शांतताच हरवून जाते. या त्रासामुळे पावसाळ्यात घरात राहणेसुद्धा कधीकधी बोर वाटायला लागतं. लोकांना या समस्येपासून सुटका मिळावी म्हणून काही सोपे पण प्रभावी मार्ग वापरले तर दरवाजे फुगण्याचा त्रास खूपच कमी होऊ शकतो. शतकानुशतकांपासून लोक लाकडी वस्तूंची काळजी घेण्यासाठी वेगवेगळे घरगुती उपाय करत आले आहेत. पावसाळ्याच्या आधी हे केले तर उत्तमच, पण पावसाळा सुरू झाल्यावर हे उपाय करायचे असतील तरी उशीर होत नाही. अनेकांना वाटतं की फक्त कार्पेंटरच हा प्रश्न सोडवू शकतात, पण काही वेळा घरात उपलब्ध साधनांनीही हा त्रास दूर करता येतो. लाकडाचं संरक्षण करण्यासाठी सगळ्यात सोपं आणि लोकांनी अनेक वर्ष सातत्याने वापरलेलं साधन म्हणजे तेल. जसं थंडीच्या किंवा पावसाच्या दिवसात आपण आपल्या त्वचेला कोरडे पडू नये म्हणून लोशन किंवा तेल लावतो, तसंच लाकडाला तेलाचा स्पर्श मिळाला की त्याच्या पृष्ठभागावर पाण्याचे थेंब टिकून राहत नाहीत. लाकूड पाणी शोषत नाही आणि फुगण्याचं प्रमाण आपोआप कमी होतं. कापूस किंवा मऊ कपड्याने दरवाजांच्या बाजू, कड्या, चौकटी आणि जिथे ओल जास्त बसते त्या सर्व भागांवर तेलाचा पातळ थर दिला तर पावसाळ्याच्या अर्ध्या चिंताच कमी होतात. पण काही जण तेल वापरायला फारसे तयार नसतात, कारण तेलाचं लाकडावरचं ती चमकदार रूप सर्वांना आवडत नाही. अशावेळी बाजारात मिळणारी खास लाकडासाठीची पॉलिशची पावडर अथवा वॅक्स उत्तम ठरते. हे वॅक्स दरवाजाच्या प्रत्येक भागावर मऊ कपड्याने पसरवले की लाकडावर एक पारदर्शक संरक्षण थर तयार होतो. त्यामुळे त्याची झळाळीही वाढते आणि ओलसरपणाचा प्रभावही कमी होतो.
पावसाळ्याच्या काळात घरात येणाऱ्या नुसत्या घुसमटी सभा कमी जाणवायला लागते. काही वेळा लोकांना बाजारात जाऊन पॉलिश आणणं अवघड वाटतं किंवा हाती वेळ नसतो, पण अशा वेळी एक साधी, स्वस्त आणि सर्वांच्या घरात मिळणारी मेणबत्ती खूप मोठं काम करू शकते. 2 रुपयांची साधी मेणबत्ती किसून त्यात थोडं तेल मिसळलं की तयार होतं घरगुती वॅक्स. हे मिश्रण लाकडावर अगदी सहज पसरतं आणि दरवाजाला अतिशय चांगलं संरक्षण मिळतं. पावसाळ्यात मुलं धावत येतात जातात, कधी हाताने पाणी लागते, कधी कपड्यांवरून थेंब पडतात. अशा सगळ्या प्रसंगात हे घरगुती वॅक्स लाकडाला मजबूत ढाल देतं. लाकडी दरवाजे फुगतात ते फक्त पृष्ठभागावरून ओल शोषल्यामुळेच नाही, तर दरवाजा आणि चौकटीमधील मुक्त हालचालही पावसामुळे कमी होते. अशा वेळी दरवाजाच्या कड्यांवर, हिंगेसवर, स्क्रूच्या जागांवर खूप दबाव येतो. हे सांधे घट्ट होऊ नयेत म्हणून त्यांना योग्य वंगणाची गरज असते. अन्यथा दार उघडताना होणारा कर्कश आवाज पावसाळ्याच्या शांत वातावरणाला त्रासदायक बनवतो. मोहरीचे तेल या गोष्टीसाठी अतिशय प्रभावी आहे. कड्या हळुवारपणे मोहरीच्या तेलाने पुसल्या की सांधे लवचिक राहतात, कर्कश आवाज कमी होतो आणि दरवाजा सहज हलू शकतो. या सगळ्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता करण्याची पद्धत. अनेकांना घरातील कोणतीही वस्तू स्वच्छ करताना ओल्या कपड्याशिवाय समाधानच मिळत नाही, पण पावसाळ्यात हेच सर्वात मोठं चूक ठरतं. ओल्या कपड्याने दरवाजे, खिडक्या पुन्हा पुन्हा पुसले की लाकूड अजून जास्त ओल खेचतं. काही जण काच स्वच्छ करणारे लिक्विड दारांवरही मारतात, पण हे केमिकल लाकडाचे नैसर्गिक तेल काढून टाकते आणि लाकडाला नुकसान पोहोचवतं. त्यामुळे पावसाळ्यात कोरड्या कपड्यांनीच पुसण्याची सवय केली तर दारांची आयुष्य अनेक पट वाढते.